Bye bye पप्पाला.
Bye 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 Chamu bye bye
पप्पा bye bye. Tata bye कर पप्पाला. पप्पाला बाय कर.
bye bye. चला चला बाय बाय, टाइम झाला, चला बाय बाय.
कर ना बाय कर.
हा डिफरन्स म्हणजे आता प्रत्येकाला माहिती आहे गाडीवरती थंडी कशी लागते. पाय आपण पायी पायी चाललं की आपलं शरीर गरम होते, बॉडी गरम होते, कारण ॲक्टिव्हिटी होते. आता गाडी बसल्यानंतर ॲक्टिव्हिटी काहीच होत नाही, फक्त आपले पाय खाली आणि वरती हाताचे पंजे, एवढीच ॲक्टिव्हिटी आहे. ब्रेक मारायचा, क्लच दाबायचा, ब्रेक मारायचा, क्लच दाबायचा आणि गिअर टाकायचा, म्हणजे पायांचा उपयोग होतो. बाकी बॉडी आपली काहीच काम नाही करत आहे. म्हणजे थंडी तर लागणारच ना, मग त्यात तेवढं स्पीड आहे आपलं, चाळीस पंचेचाळीसच्या स्पीडला आपण चाललोय, आपण काही जादा गाडी पळवत नाही. रोड नवीन आहे, आपल्याला या रोडचा अनुभव नाही, कुठं टर्न आहे, कुठं जॉईंट आहे, छोटे रस्ते मोठे रस्त्याला भेटतात, कोण येतं कधी मध्ये रस्त्यात तर सांगू शकत नाही. नवीन रस्त्यावरती असलो तर आपण आपल्या शिस्तीत राहायचं. रायडर बनायची जास्त गरज नाही. रायडर म्हणजे काय, एकशे वीसच्या स्पीडनं चालणार नाही. रायडर म्हणजे शांततेत प्रवासाचा आनंद घेत जाणं आणि तो आनंद तुमच्यासोबत शेअर करीत जाणं म्हणजे रायडर. नाहीतर असे खूप रायडर आहेत ते एकशे वीसच्या स्पीडनं जातात आणि त्यांची जी जाण्याच्या स्पीड आहे ते त्यांच्या जो स्टॉप आहे तिथपर्यंत त्यांना तो पोचवत नाहीच, तो पोचवतो त्या हॉस्पिटलला. तेव्हा ओव्हर स्पीड नको आहे. Three hundred metre.
आणि इथंच कुठेतरी सांगितलं होतं त्या काकांनी, इथं कुठेतरी गॅरेज आहे.
काय झालं?
क्लच वायर तुटली. इथं कुठं गॅरेज बोललेला?
इथंच गॅरेज समोर, पण ते आता.
ह्यो का लाईट चालू तो थांबा लागेल, पर्याय नाही.
हा.
याला डबल क्लच आहे ना, टायर वार खेचून बघितले पण नाही होत नाही काही. डबल क्लच असल्यामुळे ते झटके मारते लगेच. हे बघितलं जग करून जुगाड पण नाही जमत. हीच या टर्नला तुटली. आता राईट प्लॅन होता मग सगळा इकडंच पलट झाला. कलावंती दुर्ग.
हा कधी किती वाजता येईल हा?
हा,
हा किती वाजता येतो? राहतो की बाहेरून येतो?
बाहेर राहतो,
बाहेर राहतो का? मग नाही येणार.
लवकर नाही येणार.
मग असं कोणी इथं जवळ नाही की इथं असतो जागेवरतीच?
असतं एक, पण तो त्याच्याकडे सामान अवेलेबल नसते ना.
हां, केबलचं तर त्याचा विचार मी आता केला होता, कारण केबल नसेल म्हणून
हा हा,
काहीतरी जुगाड करता येईल ना गॅरेजवरती गेल्यावरती.
तरी इथून तीन किलोमीटर आहे.
तीन किलोमीटर एवढी गाडी तीन किलोमीटर म्हणलं तर इकडेच घाम निघाल माझा. थांबून बी काय करणार नाही का? तीन किलोमीटर चालणं बी काय सोपं नाही.
इकडं गॅरेज तो पण गॅरेज मस्त भारी आहे.
हां,
तो पण आहे तिथं, भारी आहे.
तिथं पाठीमागं येतो.
तिथं पुढं बँकेजवळ आहे.
किती लांब इथून?
इथून तरी एक किलोमीटर होईल.
एक किलोमीटर. म्हणजे एक किलोमीटर इकडे गेले परवडून मागे जाण्यापेक्षा.
हा, इथं एक जागाच आहे ना, इथं पण जागाच आहे, समोरच आहे.
बघू यांच्याकडून काय होतंय काय, चालू काम करून घेऊ. दोन प्लस आहे तर एक प्लस खेचतोय, नऊ असतील ना.
तो तरी नऊ वाजतीलच त्याला यायला ना.
आता काय पर्याय नाही. माझा सकाळचा तिचा प्लॅन होता मॉर्निंगला वर जायचा, पण आता काय पर्याय नाही. कारण असं काय झाल्यावरती काय करू शकत नाही आपण ना. ते आता टाकली केबल तिची, मला तर केबल टाकल्यामुळे झालं. डुप्लिकेट केबल टाकली काय माहिती. महिना महिना हा महिना दीड महिना झाला टाकून.
डबलची असते ना ती.
क्लच हार्ड जात होता म्हणून बदलली, तर ते तोच चांगला होता मला वाटतं. ओरिजिनल होता ना तो.
ओरिजिनल तर ओरिजिनल.
हा, गाडीबरोबर तर हार्ड जाते म्हणून मी मला चेंज करतो केला, तर ते असं झालं माझ्यासोबत. तर इथं थांबतो आता, बघू काय होतंय. नंबर नाही टाकलेला त्यांनी ना.
तिकडं गाडी लावा कुठे कुठून.
नाही गाडी नाही, मला सोडायला माझी गाडी आली तिकडेच खराब झाली.
गाडी नाही, मी चाललो घरी.
हा का?
हा
इकडून जाऊ पायवाटेने पटकन जाल. आता तुम्हाला रिटर्न करून सांगितलं असतं, पण तिकडून.
हा. माझी बुलेट होती, ते खालची गावात ते एक्सलेटर वायर तुटली आणि भाऊ भेटला नशिबाने माझ्या, नाही तर आता आज राईट कॅन्सलच होती.
हा. हा.
किती आता इथून थोडंसं का
तर किती टाइम लागेल?
अर्धा तासात पोचशील.
अर्धा तासात.
चढून जाऊन नाही.
नमस्कार मित्रांनो, आपला एक मोठा प्रॉब्लेम झाला होता आज. बुलेटचा क्ल क्लच वायर तुटली आणि आपल्याला एक मित्र भेटला, तर त्याने आपल्याला इथं सोडलं आहे. तर विनायक नाव आहे. तर ह्या विनायकने आपल्याला चांगली मदत केली आज आणि असे माणसं खूप कमी भेटतात.
तर
तर विनायक, thank you मदत केल्याबद्दल. आणि कल्याण कधी आला तर मला कॉन्टॅक्ट कर, माझा नंबर आहे. आपण मी तुमचा नंबर घेतला आहे, कधी काय आलं तर तुम्हाला कॉल करू. बाकी मदत केल्यावरती धन्यवाद. आणि मी उतरलं खाली तर तुमची मॅच बघायला नक्की येईल.
हां हां.
जर चालू असले तर मी कॉल करीन, कारण मला काय जास्त लांब जायचं नाही, मॅच बघून जाईल. मॅचचा मी पण फॅन आहे, मी बॉलर आहे. तर धन्यवाद मदत केल्याबद्दल. पुन्हा एकदा जाऊया वरती आता.
नाही आहे, आपल्या गाडी ढकलावंच लागेल. तर तिथे एक गॅरेज आहे सांगितलं आहे, तिथं जाऊन थांबू. तर बुलेटची केबल भेटेल म्हणून गॅरंटी नाही, तर थांबून बी.